सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ जामले प्लॉट केशवनगर मुंढवा येथे श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्षीचे हे 22वे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता तरुण मित्र मंडळ यांच्याकडून आयोजित करण्यात येते. या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये पहाटे गुरुचरित्र पारायण, सकाळी विधिवत पूजा, होम हवन, अभिषेक, दुपारी भजन प्रवचन तसेच संध्याकाळी भव्य दिव्य श्री दत्त जन्म सोहळा संपन्न होतो. पाळणा, महाआरती तसेच 7000 ते 8000 भक्तांचा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या श्री दत्त जयंती सोहळ्यात परिसरातील महिला, युवती, बाळगोपाळ, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तसेच या दत्त जयंती सोहळ्यास सूर्यमुखी प्रतिष्ठानच्या महिलांचे विशेष योगदान लाभलेले असते. सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता तरुण मित्र मंडळ हे श्री दत्त जयंती सोहळ्याबरोबरच गणेशोत्सव, शिवजयंती, दहीहंडी, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, पंढरपूर पालखी सोहळा निमित्त आलेल्या वारकऱ्यांचे स्वागत, आरोग्य शिबिर, चित्रकला स्पर्धा, लहान मुलांसाठी मनोरंजन असे कार्यक्रम घेऊन सामाजिक कार्यक्रमाची
बांधिलकी जपत असतात.
या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये सकाळी प्रतिष्ठानच्या महिलांकडून गुरुचरित्र पारायण, शिवदुर्गा भजनी मंडळाचे भजन तसेच ह.भ.प. सस्ते महाराज यांचे प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात येतात. या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये विशेष सहकार्य मंडप गणेश चव्हाण, आचारी शंकर प्रजापती, मूर्ती printing Bhupendra Kadam, light decorate Dominic Pattu, अहवाल छपाई नवनाथ कळमकर, स्वयंपाक भांडी श्रीमान केंद्र मार्केट यार्ड, हॅलोजन व LED Chandrashekhar Sakore, मंदिर सजावट संतोष जकाते, संतोष खोपडे, दीपक खोपडे, राहुल भोसले, शंकर चलवादी व इतर सहकारी तसेच मीडिया प्रसिद्धी गावडे सर, मनोज गायकवाड आणि nilesh कुंभार. तसेच दत्त जयंती सोहळ्याला विशेष सहकार्य अशोकराव जमदाडे, सुभाष काळे आणि गजानन राणे यांचे मोलाचे सहकार्य लाभते. तसेच श्री दत्त जयंती सोहळ्यात आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता तरुण मित्र मंडळाच्या वतीने करण्यात येते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेविका पूजाताई खोदरे, समीर भैया खोदरे, संदीप दादा लोणकर, राजेंद्र उर्फ धाडसी बापू गायकवाड, बंडू तात्या गायकवाड, अमित आबा घुले, nilesh दादा घुले, अजित आबा घुले, संदीप दादा कोदरे, किशोर धायरकर, अशोक येवले, देवेंद्र भाट, डॉक्टर दादा कोदरे, जितेन दादा कांबळे, सुमित आप्पा घुले, ऋषिकेश गायकवाड, अजय दादा जाधव, शक्ती प्रधान, संतोषभाऊ पाखरे, गणेश ढाकणे, संजय तात्या गायकवाड, साहेबराव लोणकर, सोमनाथ आप्पा शिंदे, रुपेश तुपे, विक्रम लोणकर, दिलीप व्यवहारे, सूरज मोराळे, राहुल दादा शिंदे, प्रशांत दादा भंडारी, कालिदास आप्पा गायकवाड, शासन नियुक्त नगरसेवक विकी शिवाजी माने, गौरव जाधव, धैर्यशील भैया गायकवाड, विजय दरेकर, पंकजभाऊ कोदरे, अक्षयभाऊ गायकवाड, राजू आप्पासाहेब चपळे, बाळासाहेब विभुते, महादेव दंदी, ओमकांत बोने, अनिल लोणकर, अनिल अबनावे, अक्षयदादा देशमुख, सोमनाथ गायकवाड, दीपक शेठ भंडारी, अविनाश वनमाले, गणेश ससाने, यशदादा गायकवाड, प्रवीणदादा जाधव. या दत्त जयंती सोहळ्यामध्ये महिला पदाधिकारींमध्ये सौ वर्षाताई ऋषिकेश गायकवाड, सौ निशाताई धवल गायकवाड, सोनाली अजिंक्य घुले, सौ वैशालीताई सोमनाथ गायकवाड, सौ राजश्रीताई विकी माने, सौ ललिताताई सोमनाथ आप्पा शिंदे, सौ जोशीला जितीन कांबळे, श्रीमती सविता जाधव, निशिगंधा थोरात, आशा कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने या दत्त जयंती सोहळ्यास उपस्थित होते. या श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन व नियोजन सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष संतोष रामचंद्र शिंदे, उपाध्यक्ष रमेश काशीनाथ शिंदे, खजिनदार राहुल शिवाजी बामणे, उपखजिनदार गजानन महादेव राणे, सेक्रेटरी प्रकाश जिजाबा जाबळे, उपसेक्रेटरी अजित सूर्यकांत गुजर, हिशोब तपासनीस राजेश नमशिवाय कानडे, कार्याध्यक्ष जयदीप अशोक पिसाळ, संतोष किसनराव जकाते, उपकार्याध्यक्ष भोपाल ज्ञानेश्वर वाबळे, श्रीकांत गोविंद भागवंत, तसेच या श्री दत्त जयंती सोहळ्याचे उत्सव प्रमुख राहुल मोरबाळे, कुमार नायडू, सुभाष बांदल, धनंजय पाटमासे, अतुल बामणे, राजीव कासार, nilesh थोरात, नीलकंठ माणिक शेट्टी, राहुल भोसले, प्रकाश चलवादी, प्रथमेश शिंदे, अक्षय काळे, पांडुरंग बांदल, विनोद शिंदे, राजेश कानडे, रतन सोनावणे, सचिन बोर, शंकर चलवादी, प्रकाश शिंदे, गणेश रोकडे, राहुल गौड, संतोष शेंडकर, गोविंद परब, देवेंद्र सांकला, विकास कानडे, राहुल काटू, कन्हैया भैसाडे, संतोष खोपडे, प्रमोद वाघोले, अविनाश माळी, सुमित भोळे, अमित पवार, मंगेश जाधव, नितीन सुरवसे, विजय सोनवणे, प्रवीण माळी, श्रेयश माणिक शेट्टी, दीपक खोपडे, गणेश काळे, सुभाष काळे आदी मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या दत्त जयंती सोहळ्यात उपस्थित असतात.
सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान आम्ही गेले 22 वर्ष दत्त जयंती सोहळा साजरा करत आहोत. आम्ही इथं जसं दत्त मंदिर बांधलं तेव्हापासून जेव्हा आम्ही छोट्याशा सुरुवात केली, आम्ही जेव्हा मंदिर स्थापन केलं, मंदिराचं कलशरोपण केलं आणि त्यावेळेस आम्ही सुरुवातीला 30 किलो तांदूळ यापासून सुरुवातीला अन्नदान चालू केलं. आज त्याची एवढी मोठी भव्यता झाली, आज 7 ते 8 हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात. हे सर्व श्रेय आमच्या सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि मार्गदर्शक सल्लागार आणि वर्गणीदार, हितचिंतक आणि देणगीदार यांचं सर्वांचं हे योगदान सर्वांचे आहे, हे योगदान आहे. आणि हेच असं आम्ही कार्य यापुढे चालू ठेवू. आणि हे सर्वात केशवनगर, मुंढवा, 17.5 नळी, मांजरी या भागात सर्वात मोठी, सर्वजण आम्हाला येऊन सांगतात की सर्वात मोठी जे दत्त जयंती तुमच्या सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानची आहे, तर असेच आम्ही नाव रोशन करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे सर्वात मोठी दत्त जयंती करण्याचा संकल्प करत आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी एकता तरुण मित्र मंडळ व सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानतर्फे जो दत्त जयंतीचा जो कार्यक्रम झालेला आहे त्यामध्ये सहभागी सर्व गुरुदत्त भक्तांना या दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि येणारं हे आता 22वं वर्ष आहे, येणारं 23वं वर्ष याच्यापेक्षा मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही हा साजरा करू सण, एवढं बोलतो आणि आभार मानतो.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता तरुण मित्र मंडळाच्या वतीने व जामले प्लॉट रहिवाशांच्या वतीने आज सालाबाद प्रमाणे यावर्षी दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व बऱ्याचशा भाविकांनी अन्नदानात योगदान व सहकार्य केलेले, त्याबद्दल त्यांचेही आभार मनापासून व्यक्त करत आहे. व मी माझे मित्र परिवार, केशवनगरमधील नागरिक व भाविक यांच्या वतीने सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानकडून सर्वांना दत्त जयंती निमित्त शुभेच्छा. तसंच सर्वांना मित्रमंडळी वगैरे सर्व सभासद वर्गणी सर्वजण आल्याबद्दल आभार मानतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान 22व्या वर्षात पदार्पण करत असताना वेळोवेळी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान हे सर्व सामाजिक बांधिलकी राखून सर्व समाज हिताचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील 22व्या वर्ष पदार्पण करत असून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दत्त जयंती सोहळा उत्सव साजरा करत आहोत. या दत्त जयंतीसाठी सर्वच राजकीय पक्षातील मान्यवर, सर्व दानशूर व्यक्ती व सर्वच आपले अन्नदाते जे काही आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल या ठिकाणी मी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान व एकता मित्र मंडळाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, थांबतो.
मी सुभाष सदाशिव बांदल, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता. सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान या वर्षी 23व्या वर्षात पदार्पण करीत असून जे ज्येष्ठांनी जे दत्त मंदिर बांधलं होतं त्याची व्याप्ती ह्या युवक कार्यकर्त्यांनी पुढे वाढवलेली आहे आणि महाप्रसादाचं आयोजन मोठ्या भव्य दिव्य पद्धतीने होत असतं. यालाच मुंढवा, केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी अनेक पंचक्रोशीतील मान्यवरांचं योगदान आहे. वर्गणीदार हितचिंतकांचं सुद्धा योगदान असतो आणि प्रत्येक जण खारीचा वाटा उचलून आम्हाला मदत करत असतो. यांचं योगदान असंही यापुढे भविष्यात आम्हाला मिळावं आणि ही दत्त जयंती मुंढवा केशवनगरमध्ये एक नंबर प्रमाणे होती. आज मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ अनेक भाविक भक्त घेतात आणि असंच पुढे आम्ही चालू ठेवणार आहे आणि सर्वांना दत्त जयंती पुन्हा एकदा मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि दत्तकृपेने सर्व भक्तांचं कल्याण हो अशी दत्तचरणी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज केशवनगर जामले प्लॉट येथे आपला सर्वांचा लाडका मंडळ सूर्यमुखी यांच्या मंडळातर्फे आज 22वी दत्त जयंती साजरी केली जाते. खरंच खूप छान उत्साहात दत्त जयंती पार पडली. आरती खूप उत्साहात झाली. पाळणाही खूप छान महिलांनी म्हणला आणि सगळ्यात जास्त प्रतिसाद महिलांचा होता आणि जवळजवळ 9000 लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात दरवर्षी. खरंच खूप अभिमान वाटतो की हे मंडळ एक रूपाने एकजुटीने एवढं आणि काम करत असतं आणि दत्त जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. खूप संख्येने महिलाही उपस्थित आहेत. आम्ही सगळे आलोय, आपणही त्याचा लाभ घ्यावा. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देते. Thank you, धन्यवाद.
नमस्कार. आज सर्वांना, सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दत्त जयंतीचे हे 22वे वर्ष आहे. एकता तरुण मित्र मंडळांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्वांकडनं दत्त जयंतीच्या सर्व भाविकांना शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी राजश्री विकी माने, वैद्यकीय कक्ष महिला अध्यक्ष, शिवसेना. आज एकता मित्र मंडळ सूर्यमुखी दत्त मंदिर प्रतिष्ठान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात दत्त जयंती साजरी केली जाते. अनेक भाविक इथं इच्छा, आकांक्षा, आपल्या प्रार्थना दत्त महाराजांना सांगतात आणि त्या त्यांच्या सर्व पूर्ण हो हीच ईश्वरचरणी, दत्तचरणी, सद्गुरुचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ आयोजित श्री दत्त जयंती सोहळा माझ्याकडून यांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आणि केशवनगर येथे सूर्यमुखी दत्त मंदिर प्रतिष्ठान एकता मित्र मंडळाचं मी सर्वात प्रथम त्यांना हार्दिक शुभेच्छा, जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा देते. त्यांनी खरोखरच अगदी हा मनापासून प्रोग्राम राबवलेला आहे. जयंती म्हटलं की सर्वांनाच उत्सुकता असते की आज नेमकं काय करणार आहेत. तरी पण महिला पण या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात, सर्व जेंट्स एकत्र येऊन हा प्रोग्राम साजरा केला जातो. खरोखरच मला त्यांना खूप मनापासून त्यांचे मी अभिनंदन करते की केशवनगरमध्ये असे भरपूर दत्त मंदिर आहेत, परंतु या ठिकाणी एकता तरुण मित्र मंडळ खरोखरच मी एकता तरुण मित्र मंडळाचे मनापासून मी आभार मानते आणि त्यांनी जो काही आजचा जयंतीचा कार्यक्रम साजरा केला तो खूप छान केलेला आहे. त्यांनी स्नेहभोजन सुद्धा सर्वांसाठी ठेवलेले आहे आणि ह्या श्री सूर्यमुखी दत्त मंदिराला आज 22 वर्ष पूर्ण होऊन 23वं वर्ष चालू होत आहे. तरी त्यांनी दरवर्षी असाच प्रोग्राम आणि आजही 10,000 लोकांचं इथे जेवण ठेवलेलं आहे.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता मित्र मंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि अतिशय भव्य अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी दत्त जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून या परिसरातील सर्व युवा वर्ग आणि या परिसरातील सर्व नागरिक दत्त जयंतीच्या या उत्सवाचं अतिशय उत्सुकतेने वाट पाहत असतात आणि फार मोठ्या प्रमाणावर मला असं वाटतं की जवळपास 10 ते 15 हजार लोकांसाठी या ठिकाणी या संतोष भाऊ अन्नदान करण्यात येतं आणि चांगल्या प्रकारचं नियोजन, एक शिस्तबद्ध नियोजन त्याला आपण म्हणू. या मंडळाचे सर्व पक्षीय पदाधिकारी, यामध्ये सर्व पक्षाचे सर्व विचारांचे हे युवा वर्गाचे सहकारी एकत्र येतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पक्षीय वा राजकीय त्याला कुठल्याही प्रकारे त्याला कंगोरा नसतो आणि अशा प्रकारे एकत्र येऊन काम करणं खऱ्या अर्थानं ते एक चांगली एक कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यामुळे सर्वप्रथम एवढ्या याही वर्षी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हा उत्सव दत्त जयंतीचा उत्सव साजरा होत आहे आणि आता मला वाटतं जवळपास अंतिम टप्प्यात आहे. परंतु हे होत असताना या सर्व पदाधिकाऱ्यांचं, या सर्व कार्यकर्त्यांचं, या सर्व मंडळाच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि या फक्त एकता मित्र मंडळ आणि सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून दत्त जयंतीच्या व्यतिरिक्त अनेक कार्यक्रमांचं वर्षभरामध्ये आयोजन केलं जातं. त्यामध्ये आपण पाहू शकता, आपणाला मी सांगू इच्छितो की या ठिकाणी वारकऱ्यांचा आषाढी यात्रेच्या निमित्ताने त्या ठिकाणी त्याही वेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अन्नदान आणि वारकऱ्यांची व्यवस्था या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. वर्षभरामध्ये आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील आणि इतरही उपक्रम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होत असतात. या मंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी, आता मी या ठिकाणी प्रमुख म्हणून सगळेच जण प्रमुख आहेत. त्यामध्ये आमचे संतोष भाऊ असेल, राहुल असेल, विनोद असेल, आमचे शिंदे बंधू असतील, आमचे सुभाषराव असतील, आमचे माणिक शेट्टी साहेब असतील, ही सगळी मंडळी अजूनही असंख्य कार्यकर्ते आहेत. ही सगळी मंडळी चांगल्या प्रकारे काम करतात आणि पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे एकोप्याने त्यांच्या मंडळाचं नाव एकता आहे, अशीच एकता तुमची अखंडित राहो अशी मी श्री दत्त चरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांना दत्त जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी अनिल अपनावे, संचालक, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक. सूर्यमुखी दत्त मंदिर जामले प्लॉट यांनी आज जे मला निमंत्रण दिलं होतं दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त आम्ही येथे भेट दिली. माझं पहिलीच वेळ इकडे यायची. संतोष कदम यांनी मला फोनद्वारे बोलवलं होतं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आज इथे हजर राहिलो आणि इथला सोहळा पाहून खरंच जे मॅनेजमेंट असतं ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. 7-8 हजार लोक दरवर्षी येथे भोजन करतात, महाप्रसादाचा यथेच्छ लाभ घेतात आणि सर्व शुभेच्छा या मंडळाला देऊन जातात. त्यामुळे खरंच अभिमानास्पद वाटतं, कारण एवढं मॅनेजमेंट, हे जे मॅनेजमेंट गुरु म्हणतो आपण, तेच हे सर्वांनी एक ड्रेस कोड एक हे त्यांना मस्करीने मी म्हणलो पण होतो आम्हाला एक ड्रेस द्या, तर त्यांनी ते द्यायचंही कबूल केलंय. त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि एवढ्या लोकांना त्यांनी उत्स्फूर्तपणे बोलवून यथेच्छ महाप्रसादाचा लाभ दिला, त्याबद्दल धन्यवाद. थांबतो.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान केशवनगर जामले वस्ती या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होत आहे. हे आज या दत्त जयंती सोहळ्याचं 22वं वर्ष आहे आणि या भागातील केशवनगर भागात सर्वात मोठा दत्त जयंती उत्सव जामले वस्तीत होत असतो. या उत्सवाला येऊन दत्तगुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी मी आणि माझे सर्व मित्र परिवार सकट आम्ही येत असतो आणि या भागात सर्वात मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम जामले वस्तीत दत्त मंदिराच्या या सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीने होत असतो आणि या भागातील सर्व परिसरातील नागरिक बंधू आणि भगिनी सगळे या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. या लाभ घेत असताना गुरूंचा सद्गुरूंचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या वरती सतत सदैव असो असे सत्य दत्तगुरूंच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान आज दिवसभरात मुंढवा केशवनगर भागामध्ये अतिशय मोठ्या उत्सवात दत्त जयंती साजरी केली जाते. त्यापैकी आज या केशवनगरमध्ये ह्या प्रतिष्ठाननी आज सकाळपासून एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. सकाळी या ठिकाणी महिलांनी पारायण केले, त्याच्यानंतर प्रवचनाचा कार्यक्रम झाला आणि आता या ठिकाणी कमीत कमी 7 ते 8 हजार भाविकांचा महाप्रसाद या ठिकाणी होता. या ठिकाणी राहणाऱ्या सर्वच नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचबरोबर मंडळातील सर्व प्रतिष्ठानमधील सर्व लहान थोर कार्यकर्त्यांनी मिळून मिसळून दरवर्षी या ठिकाणी महाप्रसाद आयोजित करतात. आणि विशेषतः म्हणजे या वर्षीचं त्यांचं 22वे वर्ष आहे, 22वं. तर प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा. दत्तगुरूंचरणी प्रार्थना करतो की मंडळातील सर्व लहान थोर व्यक्तींना सुखात, समाधानात, ऐश्वर्यात ठेव, त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीनं दत्त जयंती सोहळा सालाबादाप्रमाणे साजरा होत आहे. हा सालाबादाप्रमाणे साजरा होत असला दत्त जयंती सोहळा या भागातलं एक नाविन्यपूर्ण असं धार्मिक डेस्टिनेशन म्हणून ओळखलं जातं आणि हा सोहळा सालाबादाप्रमाणे या ठिकाणी होत असताना या ठिकाणी अनेक भाविक या ठिकाणी येतात. या ठिकाणचं पूजापाठ आणि वैशिष्ट्य सकाळपासून चालू असतं. संपूर्ण दिवसभर चालू असलेलं मंत्रपठण असेल, पाळणा असेल, भजन असेल, या वतीनं हा या ठिकाणी सोहळा साजरा केला जातो. संध्याकाळी दत्त जन्म, महाआरती आणि महाप्रसाद असा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. त्यामुळं सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान करत असलेल्या साधाप्रमाणे आजचा हा उत्सव आपल्या सर्वांना आनंदाचा जावो अशी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
आज या ठिकाणी सूर्यमुखी दत्त मंदिरांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं जमलेलो आहेत. तर ह्यामध्ये की इथे जे यांच्या बॉडीवर किंवा यांच्या ट्रस्टवर जे आहेत लोक दरवर्षीप्रमाणे मोठ्या याच्याने उत्सव हे करतात. की मला वाटतंय केशवनगरमध्ये जवळपास सगळ्यात मोठा उत्सव की इथं होतोय, जांभळपाटमध्ये होतोय. तर ह्यामधले आपले रमेश शिंदे आणि आपलं माणिक शेट्टी आणि संतोष शिंदे असे बरेचसे यांच्यामध्ये कार्यकर्ते आहेत आणि ते मोठ्या उत्सवामध्ये कार्य होतोय की आपण दरवर्षी आम्हाला बोलवत्या, त्याबद्दल आम्हाला धन्यवाद.
बंधू आणि भगिनींनो, आज सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने दत्त जयंती साजरी केली जाते आणि हे सालाबादप्रमाणे 22वां वर्ष आहे. सर्वप्रथम मी एकता तरुण मित्र मंडळाचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या दत्त जयंतीचं निमंत्रण दिलं आणि या ठिकाणी बोलवलं. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने मी अशी प्रार्थना करतो दत्तांच्या चरणी की येणारं सर्वांचं आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि या एकता मित्रमंडळ आणि सर्व सभासदांचे, विशेषतः संतोष शिंदे, त्यांचे सहकारी मित्र असतील, हे सालाबादप्रमाणे ह्या वर्षी महाप्रसादाचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलंय. खरंच ही कौतुकाची बाब आहे आणि ह्यांच्या कार्यास माझा सलाम आहे. इथून पुढेही माझी कुठलीही मदत किंवा खारीचा वाटा जर लागला तर मी त्यांना नेहमी त्याच्यात मदत करत राहील. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि येणारं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी दत्तांचरणी प्रार्थना करतो.
दत्त प्रतिष्ठानच्या वतीनं आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. केशवनगर मुंढवा भागातील सर्वात मोठा दत्त जयंतीचा उत्सव जर असेल कुठे तो जांभळे प्लॉटमध्ये. आमचे संतोष शिंदे असतील, भोपाल वाबळे असेल, राहुल मोरबाळे असतील, ही सर्व मंडळी अगदी मोजकेच कार्यकर्ते आहेत, परंतु इतकं सुंदर नियोजन करतात. इथला महाप्रसाद संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून भाविकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न ही मंडळी कायम करत असतात. मी माझ्या वतीनं आणि आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान व एकता मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने मागील अनेक वर्षांपासून हजारो दत्तगुरूंच्या भक्तांच्या उपस्थितीमध्ये दरवर्षी या ठिकाणी दत्त जयंतीचा उत्साह हा जो कार्यक्रम आहे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये दरवर्षी साजरा केला जातो. याही पुढे अशाच हजारो दत्तगुरूंच्या भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात, आनंदमय वातावरणात, भक्तिमय अशा वातावरणामध्ये याही पुढे असाच साजरा हो हीच माझी या ठिकाणी या मंडळाला व या प्रतिष्ठानला शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज सालाबादाप्रमाणे सूर्यमुखी प्रतिष्ठान व एकता मित्र मंडळातर्फे वर्ष 22वे सालाबादाप्रमाणे खूप मोठ्या थाटामाटात आनंदामध्ये दत्त जयंती साजरी करत आहेत. त्यांना आमच्या शिवसेनेतर्फे मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकता मित्र मंडळाचं कायम आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. असंच आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्येही सहकार्य लाभेल अशी दत्तचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि थांबतो.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे म्हणजे 21व्या वर्ष संपून ह्या वर्षी जवळ 22व्या वर्षामध्ये ते पदार्पित करीत आहेत आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने त्यांनी आजपर्यंत हा जो उपक्रम राबवलेला आहे, ह्या मंडळाच्या वतीने जो उपक्रम राबवत असतात हे अत्यंत आनंददायी असा उपक्रम आहे आणि असाच उपक्रम सतत त्यांच्या हातून घडो ही मी ह्या मंडळांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
22व्या वर्षात पदार्पण करत आहे. खूपच छान नियोजन इथे मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे माझ्या कोदरे कुटुंबियांतर्फे हार्दिक शुभेच्छा. असंच सार्वजनिक कार्यक्रमात त्यांनी सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मंडळ, सर्व मित्र परिवार व सर्व मंडळ मी गेली 22 वर्ष झालं पाहतोय. आम्ही खेळीमेळीने राहत आलोय. खूप सारं मोठं नियोजन दरवर्षीप्रमाणे हे करतात. श्री दत्त जयंती म्हणलं तर एकता मित्र मंडळ हा नेहमीच अग्रेसर असतो. सर्वांना केशवनगरमधील सर्व भागात प्रचलित असा हा दत्त जयंतीचा सोहळा हे नेहमीच उत्साहाने पार पाडतात. मी माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या भोलेनाथ मित्र मंडळातर्फे, त्याचप्रमाणे भोलेनाथ प्रतिष्ठानतर्फे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद आम्हाला इथं आमंत्रित केल्याबद्दल. धन्यवाद.
सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने आज भव्य दिव्य जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. आज खरोखर आनंद झाला की 22 वर्ष हे 23 वर्षात पदार्पण केलेलं आहे. दरवर्षी 8, 10, 12 हजार लोकांचं जेवण आणि दरवर्षी लोकसंख्या वाढतच चालली आहे. आणि इथं येऊन एक असं वातावरण खेळमेळचं बघायला भेटतं की प्रत्येक घरातला प्रत्येक जण सहकार्य करत असतो. कोण काय मदत करण, कोण काय मदत कर, म्हणजे खरोखरच लहान थोर मोठ्यांचा जो आदर्श घ्यावा तर या मंडळातनं आपण घ्यावा. त्यामुळं मी आज दत्त जयंतीतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश शहाजी जाधव तसेच तेजश्री मंगेश जाधव. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ जोरदार दिमाखात यावर्षी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान दत्त जयंतीचा सोहळा चालू झालेला आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी मला होमाला बसायचा मान दिला. तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून आभार.
नमस्कार. ह्या वर्षी सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानने 22व्या वर्षात पदार्पण केलेले आहे. दरवर्षी दत्त जयंती हा सोहळा खूप उत्साहात साजरा केला जातो आणि प्रत्येक भाविक हा इथं श्रद्धेने येतो. दरवर्षी भाविकांची संख्या म्हणजे जोराने वाढत आहे आणि भरपूर काय म्हणतात आता दरवर्षी 5-6 हजार भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतात भाविक आणि सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे या आपल्या दत्त प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. तोच आज होत आहे. तरी सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी दत्त जयंतीचा प्रसादाचा लाभ घ्यावा.